मिरजेत राष्ट्रीय अभिमान जागवणारी भव्य तिरंगा सन्मान रॅली संपन्न. भर पावसात ही अभूतपूर्व उत्साह. आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना दिल्या शुभेच्छा. आज मिरजेत एकोणऐंशीवा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय अभिमान जागवणारी भव्य तिरंगा सन्मान रॅली मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या रॅलीची सुरुवात महात्मा गांधी चौक येथून महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण अर्पण करून करण्यात आली. रॅलीमध्ये आमदार सुरेशभाऊ खाडे, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील, शाळेतील विद्यार्थी, एन सी सी विद्यार्थी, माजी सैनिक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने नागरिक तिरंगा ध्वज घेऊन सामील झाले होते. भर पावसात ही रॅली अभूतपूर्व उत्साहात पार पडली. देशप्रेमाच्या ऊर्जेने प्रेरित झालेल्या सर्वांनी भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा दिल्या. यावेळी सौ सुमनताई खाडे, माजी महापौर संगीता खोत, माजी सभापती संदीप आवटी, प्रकाश ढंग, दिगंबर जाधव, बाबासाहेब आळतेकर, जयगोंड कोरे, राजेंद्र नागरगोजे सर, अजित दोरकर, भाजप शहरातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
सकाळपासून झेंडावंदनचे कार्यक्रम झाले. आता एक तिरंगा रॅली आम्ही काढली. तिरंगा रॅलीमध्ये धो धो पाऊस असताना देखील शाळेचे विद्यार्थी असतील, एन सी सी क्लब असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, माजी सैनिक लोक असतील आणि सर्व आमचे ज्येष्ठ श्रेष्ठ आदरणीय मान्य सगळे आमचे कार्यकर्ते, माता बहिणी सगळे आमच्या उपस्थित होत्या. भव्य अशी रॅली काढली. पावसामध्ये पण उत्साह एवढा सुंदर होता लोकांचा की जी रॅली रेग्युलर प्रमाणे निघते त्याच्यापेक्षा पण चांगल्या पद्धतीनं रॅली, देशप्रेम दाखवलं. पावसामध्ये पण न हटता सगळ्या लोकांनी ही रॅली पूर्णता केली. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो आणि प्रजासत्ताक या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.